आठ किंवा दहा दिवसांच्या अंतरात फलटणला महाराष्ट्र राज्याचे पाच कॅबिनेट दर्जाचे मंत्री वेगवेगळ्या तारखांना येऊन गेले. प्रांताधिकारी त्याच्या ज्युरिस्डिक्शन कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या कोणत्याही मंत्र्याच्या राजशिष्टाचारासाठी उपस्थित पाहिजे असं आहे का बंधन? मी त्यांना बोलवून घेतलं आणि माझ्या मनातला प्रश्न विचारला की हे विश्रामगृहांवरचे जेवणाखाण्याचे जे सर्व खर्च आहेत हे कोण कसं करतं? तर ते म्हणाले की आम्ही तलाठी सगळे कॉन्ट्रीब्युशन वर्गणी गोळा करतो. मला थोडं ऐकून मला थोडं बरोबर वाटलं नाही. माझं फलटण प्रांताधिकाऱ्याचं ऑफिस, बरोबर समोर फलटण तहसीलदारचं ऑफिस, सगळ्या ऑफिसेसमध्ये पळापळ. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना छळ करण्याचा पोलिसने काढलेला उपाय होता, तो म्हणजे गुडघ्यावर असा पत्रा ठेवायचा आणि हातोड्याने ठोकायचा. या सप्ताहात काही हालचाल नाही. फलटणला सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम सुरू केलं त्याच्यापासूनच्या पहिल्या काही दिवसातच एक वेळ अशी आली की आठ किंवा दहा दिवसांच्या अंतरात फलटणला महाराष्ट्र राज्याचे पाच कॅबिनेट दर्जाचे मंत्री वेगवेगळ्या तारखांना येऊन गेले. तिथे प्रोटोकॉल, हां, मराठी त्याला शब्द आहे राजशिष्टाचार, तर की ते राज्याचे कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहेत, त्यांचं एका योग्य तऱ्हेने स्वागत, त्यांच्या सगळ्या व्यवस्था, दिवसाच्या वेळाकाळानुसार असेल तर जेवणाखाण्याच्या सर्वासहित, तर तो एक योग्य संकेत आहे की तो राजशिष्टाचार चांगल्या तऱ्हेने सांभाळला गेला पाहिजे. त्याचा एक भाग म्हणजे प्रांताधिकारी मंत्र्याच्या दौऱ्यात त्यांच्यासोबत तिथे उपस्थित पाहिजे. आणि मला असं जाणवलं की या आठ दहा दिवसात असे धाड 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 ओळीनी पाच कॅबिनेट दर्जाचे मंत्री आपापल्या वेगवेगळ्या कारणांनी त्यांचं त्यांचं त्यावेळचं असे आलेले. ब मग मला की जायला तर पाहिजे तिथे आणि मग व्यवस्थांवर लक्षसुद्धा.
आणि त्यांच्याबरोबर जर माणसं असली आणि त्यानुसार समजा सरकारी विश्रामगृह असतात, मला हा सुद्धा मुद्दा नेहमी जाणवत राहिला आहे. तुमच्या माझ्या दुर्दैवानी देशावर ब्रिटिशांचं राज्य आलं आणि आपल्या प्रशासनाची आधुनिक पायाभरणी ब्रिटिश कालखंडात झाली आहे. त्याही काळामध्ये सरकारी अधिकारी जर आपल्या प्रशासकीय क्षेत्रामध्ये दौरे करत असेल, त्याचं पण त्याला टार्गेट उद्दिष्ट असायचं की महिन्याचे पंधरा किंवा वीस दिवस तुझे दौरे पाहिजेत. प्रांताधिकाऱ्यालाही असतं तसं उद्दिष्ट. तर मग ते दौऱ्यावर जिथे जातील तिथे त्यांच्या राहण्याच्या व्यवस्था, त्याला ब्रिटिश काळातलं नाव आहे इन्स्पेक्शन बंगलो, की त्यांनी प्रत्यक्ष तिथे जमिनीवर जाऊन त्यांनी नुसतं आपल्या ऑफिसात बसून उंटावरनं शेळ्या हाकायच्या नाही आहेत, फील्डवर प्रत्यक्ष जाऊन कामकाज आणि मग हाताखाली काम करणाऱ्यांचं पाहणी, इन्स्पेक्शन. हां, म्हणून त्याच्या राहण्याच्या व्यवस्था करण्याच्या जागांनाही नाव इन्स्पेक्शन बंगलो. त्याला आपण स्वातंत्र्यानंतर आता नाव काय ठेवलं? रेस्ट हाऊस, विश्रामगृह. मला अनेकदा वाटत आलं आहे की दृष्टिकोन, ॲटिट्यूडमधलाच फरक आहे का, इन्स्पेक्शन बंगलो आणि रेस्ट हाऊस, की ते विश्रामगृह आहे ते. तर अशी जी विश्रामगृह, मग तिथे मंत्री महोदय येणार, त्यांच्या स्वागत आणि त्यांच्याबरोबर असायला प्रांताधिकारी असायला पाहिजे. तर त्या मंत्री महोदयांच्या बरोबर जर कोणी दोन पाच दहा माणसं असली, शेवटी कॅबिनेट दर्जाचे मंत्री, ते असे नुसते एकटे दुकटे नसतात फिरत. आणि असेल तर मग काय त्यांचं असेल तर ब्रेकफास्ट, नाश्ता, जेवण, रात्रीचं जेवण, मुक्काम पाहावं लागतं. तर मला जाणवलं की आपले दिवसामागून दिवस काय करतोय, तर कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्याच्या कॅम्प म्हणतात त्याला, की तिथे हजार आहे कामच, दुसरं काही कामच करता येत नाही. हा जो काळ सांगतोय तो तर अजून मोबाईल वगैरे नाही, काही दुसरं काही कामच नाही, तिथेच असणं. एकीकडे असं काही तिथे बसून फाईलवर काही करता येत नाही, काहीच. एक मला ती अस्वस्थता जाणवत राहिली की हे मंत्री महोदयांच्या राजशिष्टाचारात जेवढा माझा वेळ जातोय, तर तेवढा मला ऑफिस असो, फायली असोत, कोर्टवर्क असो, माझे माझे प्रशासकीय शिस्तीनुसार आखलेले दौरे असोत, ती उद्दिष्ट पूर्ण करणं असोत, त्यातलं काहीच त्या दिवशी होत नाही, त्यातलं फक्त. आणि हे एक दहा दिवसात पाच किंवा सहा वेळा असं झालं.
म्हणून जरा मला काळजी वाटली. म्हणून मी ऑफिसला माझे जे ऑफिस सुपरिटेंडंट, तर महसूलमध्ये त्यांना एक परंपरागत पडून गेलेला शब्द आहे शिरस्तेदार, म्हणजे ते कार्यालयाचे प्रमुख असतात, माझ्या हाताखाली असतात. मला फलटणच्या माझ्या सहाय्यक जिल्हाधिकारी असण्याच्या काळामध्ये दोन लाभले शिरस्तेदार. मी त्यांना लाभले म्हणतो कारण माझं मत आहे दोघंही कर्तव्यदक्ष होते, मनापासून काम करणारे होते. त्यांचंसुद्धा आपलं काम चोख पाहिजे हा आग्रह असायचा आणि एक त्याचा त्यांच्या मनातही अभिमान होता की मी काम चोखच करतो. त्यातल्या ते एका शिरस्तेदाराच्या कन्येनी नंतर Chanakya Mandalमध्ये पण एकूण प्रवेश आणि पुढे प्रशिक्षण घेतलं. असे ते काम करतानाचे ऋणानुबंध. आणि हे दोघंही शिरस्तेदार वयाने माझ्यापेक्षा खूप मोठे होते. माझं अधिकारी म्हणून काम आहे की ते जरी प्रशासकीयदृष्ट्या माझ्या हाताखाली असले तरी ते या महसूलच्या कामातले दीर्घकाळचा अनुभव असलेले आणि काम करताना मला जाणवतं की चांगले आहेत, तर एक त्यांच्याशी एका योग्य आदराने सुद्धा, आणि ते हाताखालच्यांनाही कळत असतं की हे आपले नुसते वरिष्ठ नाही, I A S अधिकारी आहेत वगैरे वगैरे. ही एक प्रशासन सांभाळतानाची सुद्धा शालीनता म्हणतो मी त्याला, ग्रेस. यातले जे पहिले होते शिरस्तेदार त्यांना मी माझ्या मनातले हे दोन मुद्दे मी विचारले. पहिला की जे मंत्री महोदय येत राहतात आणि आपण त्यांच्या इथे हजर असायला पाहिजे, तर कुठे काही कायदे नियम काहीतरी असले पाहिजेत. शेवटी सरकारी कारभार लेखी आणि नियमांनी चालतो की प्रांताधिकारी त्याच्या ज्युरिस्डिक्शन कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या कोणत्याही मंत्र्याच्या पाशी राजशिष्टाचारासाठी उपस्थित पाहिजे असं आहे का बंधन? मग आम्ही सगळे मूळचे नियम, त्याला रूल्स ऑफ बिझनेस म्हणतात, ते मंत्रालयातनं काही दिशादर्शक सूचना असतात, मुळात गेलो, शोधून काढलं आणि त्यात असं दिसलं की प्रांताधिकारी फक्त महसूल मंत्र्याच्या दौऱ्यात स्वतः उपस्थित पाहिजेत, की तो सहाय्यक जिल्हाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी, इंग्लिश शब्द sub divisional officer, sub divisional magistrate, तो असतो महसूल खात्यातला. म्हणून राजशिष्टाचाराचा संकेत आहे की महसूल मंत्री स्वतः तुझ्या कार्यक्षेत्रात आले तर तू त्यांच्याबरोबर मग उपस्थित पाहिजे. बाकीच्या मंत्र्यांबाबत अशी कोणती सक्ती नाही. काही वेळा काही अधिकारी तरी उपस्थित राहतात, कुठेतरी त्यांचा विचार असतो की या निमित्ताने एकूण मंत्र्यांच्या ओळखीपाळखी होतील, यातला कोण मंत्री पुढे काय होईल आणि उद्या आपलीही काही कामं पडली तर, असे असतात माणसांच्या डोक्यामध्ये विचार. पण नियम सांगतो की तो मंत्री ज्या खात्याचा आहे त्या खात्याच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे. म्हणजे शिक्षण मंत्री पण आले होते. पुढे तर माझे त्यांचे दीर्घकाळ, आज ते आपल्यामध्ये नाहीत पण होते, तर माझे ऋणानुबंध त्यांच्याशी छानच होते. पण म्हणून माझे हातकामं सोडून तिथे हजर राहण्याचं माझं बंधन नाही. शिक्षण मंत्री असले तर शिक्षण खात्याचे अधिकारी, मग ते प्राथमिक शिक्षण अधिकारी असतील, माध्यमिक शिक्षण अधिकारी असतील किंवा तालुक्याच्या गावी आले तर तालुका शिक्षण अधिकारी असतात, त्यांचं काम आहे, असं आपापल्या खात्यांचे. असं लक्षात आल्यावर खरंच झालं की पुढचे हे शिक्षण मंत्री, मी त्याला गेलो नाही. ऑफिसात आधी काही जणांना धस्स होतं, हे चांगलं काम करणारे वयाने मोठे शिरस्तेदारे आधी काळजीने मला की हा तरुण अधिकारी आला आहे, नवं तडफदार गरम रक्त आहे, हा नाही जाऊन बसणार आणि उद्या ते मंत्री महोदय सरकले तर काय घ्या, असे पण अनेकांचे विचार असतात. तर मी त्यांना सांगितलं की हे इकडं आपल्यालाही काम आहे, तिकडे शिक्षण खात्याचे संबंधित अधिकारी जातील. माझा त्याच्यानंतर सर्व्हिसमध्ये जी सर्व वर्ष होतो आणि त्या त्या वेळच्या ज्या पदावर जर माझी काही राजशिष्टाचार प्रोटोकॉलची ड्युटी असेल, माझा कायम अनुभव आहे की मला काही कोणीही असं का नव्हता, माझा त्याच्यात कुठेतरी अपमान झाला, असं का तुझ्याकडे बघून घेतो टाईपचा असं कोणीही दहा वर्षाच्या सेवेत असं एकाही पुढचेही माझे अनुभव खूप छान छान आहेत, ते त्या त्या वेळी आलो की सांगेन. पण त्यामुळे मी फलटणला आहे की आता मी जाण्याचं कारण नाही. माझ्या मनात दुसरा प्रश्न होता की समजा हे जे मंत्री किंवा कोणा वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दौरे झाले आणि त्यांची राहणे तर ते सरकारी विश्रामगृह आहेत समजा, तरी त्याची बिल देण्याची एक पद्धत आहे बरं का. पण त्यांच्याबरोबर समजा ते दोन पाच दहा बारा माणसं कधी आणि त्यांचं काय जेवण असेल, नाश्ता असेल, रात्रीचं जेवण असेल, माझ्या मनातला प्रश्न हा खर्च कोण करतं? त्यालाही मला हे पूर्ण माहिती आहे की सरकारी या सर्व गोष्टींचे नियम असतात, तर हा खर्च कोण करतं? तर फलटण तालुका तलाठी संघाचे अध्यक्ष, छान माणूस, कायम असे पांढऱ्या शुभ्र धोतर कुर्ता टोपी यामध्ये असायचे, वारकरी होते. त्यामुळे मलाही वाटतं की तसे प्रत्यक्ष ते तलाठी म्हणून काम पण करत असणार की कांदा मुळा आणि भाजी अवघी विठाबाई माझी, हे काम करतोय हाच माझा विठोबा आहे. छान माणूस. त्यांच्याशी सुद्धा माझे ऋणानुबंध पुढे आयुष्यभर, तेही दुर्दैवाने आता नाहीत पण होते तोवर, पुढे नंतर मी कोणत्याही पदावर असलो तरी इतकंच काय राजीनामा देऊन झाला तरी माझे त्यांचेसुद्धा ऋणानुबंध छान होते. तर मी त्यांना बोलवून घेतलं आणि माझ्या मनातला प्रश्न विचारला की हे विश्रामगृहांवरचे जेवणाखाण्याचे जे सर्व खर्च आहेत हे कोण कसं करतं? तर ते म्हणाले की आम्ही तलाठी सगळे कॉन्ट्रीब्युशन वर्गणी गोळा करतो.
मला थोडं ऐकून मला थोडं बरोबर वाटलं नाही. मला सरकारी कामकाज असं नाही चालत. सरकारी कामकाजातले ह्या सगळ्या गोष्टींचे नियम असतात. मला जाणवलं की एकतर हे असे मंत्र्या संत्र्यांचे किंवा वरिष्ठांचे दौरे आणि त्याच्याकरताच्या जेवणाखाण्याच्या व्यवस्थांना तलाठी आपापल्या खिशातनं समजा काय पन्नास शंभर दीडशे दोनशे रुपये काहीतरी करणार, तर आता ते त सगळे तलाठी काही ज्ञानोबा तुकोबाचे अवतार पण नाहीत. दुर्दैवाने काही वेळा गाव पातळीला तलाठ्यांचे अनेक गैरप्रकार, भ्रष्टाचार मलाही जाणवत गेले. नीट साक्षी पुराव्यांनी त्याच्यावर कठोर कारवाई करायची तेव्हा मी केलीच आहे. ते हे काय कुठून काय आपल्या खिशातनं शंभर रुपये देत असणार आहेत होय? यांनी कुठून शंभर दिले तर हे कुठून तरी दोनशे काढणार. किंवा ते आलेले कोण पाहुणे रावळे असतील त्यांना जर काय चिकन हवी असेल आणि दुर्दैवाने काही वेळा दारू, एक तर व्यक्तिशः मी या व्यवस्था मी कधी केल्याच नाहीत केल्याच नाहीत. मी भूमिकाच घेतली की हे मी करणार नाही आहे आणि त्याला नियमाचं कुठे बंधन नाही आहे. पण माणूस म्हणून ते आलेले वरिष्ठ किंवा त्यांचे मंत्री ह्यांच्या हे जर राहणार असतील रेस्ट हाऊस आणि तिथं जेवण असतील, खर्चांचं काय? तर मला हे तालुका तलाठी संघाचे अध्यक्ष म्हणाले की आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढतो. मग मी त्यांना विचारलं की त्याचे कुठे हिशोब ठेवता का? ते म्हणले नाही नाही, <coughs> असे काही हिशोब ठेवत नाही. मी म्हटलं हे सगळे पाय फुटणाऱ्या गोष्टी आहेत त्या भ्रष्टाचाराच्या मार्गांच्या ह्याच्यातल्या. आणि मग हे की तो आलेला जो कोणी बुवा पाहुणा आहे राजकीय, त्याला कोंबडी आवडते म्हणून मग कोणाचं तरी जे कुक्कुटपालन केंद्र असेल त्यातल्या कापल्या पाच दहा कोंबड्या, त्याचे त्याला ना पैसे त्याच्याकडनं आणले, असंच असे सगळे. मला पटे ना की हे प्रशासन असं नाही, त्याचे असतात कागदावरचे नियम. म्हणून पुन्हा मी एकतर आधी जे झालेले दोन चार दौरे होते त्याचं जेव्हा मला हे तलाठी महोदय म्हटले की आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढतो, मग मी एकतर त्यांना वैयक्तिक सांगितलं की तुम्ही तलाठी जर प्रत्येकी पन्नास रुपये देत असाल तर मग मी प्रांताधिकारी म्हणून तर मी पाचशे द्यायला पाहिजेत. आणि तसे एका वेळचे मी त्यांना त्यावेळेपर्यंतचे खरंच दिले मी माझे वैयक्तिक. पण हे सांगितलं की ऐसा नहीं हो सकता है, प्रशासनातले नियम त्याला संकेत असतात, शोधले पाहिजेत. पुन्हा ऑफिसला मग एकदा मुद्दा हा मी सांगितल्यावर पळापळ, सगळे फायली, जुने आदेश, सर्क्युलर सगळे शोधून काढलं. तर नियमाने निष्पन्न काय झालं की संबंधित मंत्री किंवा वरिष्ठ अधिकारी ज्या खात्याचा आहे त्या खात्याची जबाबदारी आहे की तिथलं बिल द्यायचं, चुकतं करायचं. आणि हे नियमाने लक्षात आल्यावर मी खरंचच ते जे तीन चार मंत्री सलग येऊन गेले होते, मी त्यांच्या दौऱ्याचे खर्च तयार केले, मांडले आणि लेखी शासनाला कळवलं की ह्यांचा असा असा दौरा, ही तारीख, हा झालेला खर्च आणि त्याचं बिल पाठवलं माझ्या ऑफिसमध्ये. आणि हे जाणते शिरस्तेदार त्यालाही दचकून आणि की आता हे काय करायला निघालेत आता.
आणि यांनी कोण वरचे नाराज झाले, मंत्री नाराज झाले तर काय? मी सांगितलं प्रश्न त्याचा नाही, प्रश्न एका प्रशासकीय शिस्त आणि संकेताचा आहे. तुम्ही काय हाताखालच्यांवर टाकणार होय की तुमच्या खिशातनं पैसे काढा आणि मग त्याचे जनतेला भोगावे लागणारे बोच आणि त्रास? मी मिनिस्ट्रीला मंत्र मंत्रालयाला मी बिलं पाठवली आणि कळवण्यास अत्यंत आनंद वाटतो की शांतपणे ती बिलं चुकती झाली, पाठवलेल्या बिलानुसार चुकती झाली. पुढे माझ्या सेवेच्या काळामध्ये जिथे त्या त्या पदावरची ती ती जागा होती त्यावेळेला पुढे मी हे सर्व काळ केलं. अगदी दाखल झालो त्याच्या पुढच्या आठवड्याच्या सोमवारी माझे शिरस्तेदार माझ्यासमोर एक फाईल घेऊन आले, सर ह्याच्यावर सही पाहिजे. आणि मी असं तिकडे बघतोय, एकूण टिपिकल सरकारी पद्धतीचा एक अहवाल होता असा एका पानाचा, वर ते खास मराठी स्टँडर्ड शब्द असतात की हा साप्ताहिक अहवाल दर सोमवारी फलटण प्रांताधिकाऱ्यांनी सातारा जिल्हाधिकाऱ्यांना पाठवायचा असतो, त्यामुळे ते वर मायना त्यांचा लिहिलेला आणि मेहरबान हुजुरा सादर ही एक स्टँडर्ड शब्दरचना आहे, तेव्हा मेहरबान हुजुरा सादर. हां, मग खाली असा एक तक्ता होता आखलेला आणि तिथे काहीतरी अमुक तारीख, वार, वेळ, विषय आणि काय हालचाली आणि पुढे त्याच्यावरचं भाष्य, कॉमेंट. तसा तो मध्ये तो होता तो सगळा रिकामा होता. मग सरकारी फॉर्मॅट जे असतात ना असे भरायला, तर रिकामे असले तर त्याच्यावर अशी तिरकी रेष ओढायची पद्धत आहे, तर अशी तिरकी रेष, हां, आणि मग एक वाक्य होतं खाली, या सप्ताहात काही हालचाल नाही, आणि मी सही करायची. एक तर माझ्या मनात होतं आणि I S अधिकाऱ्याच्या प्रशिक्षणातही ते सांगितलं शिकवलं जातं की सही ही जबाबदारीने करण्याची गोष्ट आहे. एकदा सही केली की ते जे आहे त्याचं तुझ्याकडे जबाबदारी आली. आणि माझाही स्वतःशी आग्रह होता की आंधळेपणाने केवळ एक रुटीन म्हणून उगाच ठोकला कोंबडा केला असं नाही वागायचं आहे. तो मी काय करतोय तो कळला पाहिजे. इन्सिस्ट ऑन अंडरस्टँडिंग, समजण्याचा आग्रह की करीन ते समजून उमजून, आणि इथे तर सही करायचे. म्हणून हे माझे शिरस्तेदार फाईल घेऊन आले, सर याच्यावर सही पाहिजे. बघतोय ते हे सांगितलेलं आणि या सप्ताहात काही हालचाल नाही. तर मी असं पेन थांबवून त्यांना म्हणालो, काय या वाक्याचा अर्थ काय, या सप्ताहात काही हालचाल नाही. म्हणले नाही, आपण ते दर सोमवारी पाठवतो. तर म्हणलं अहो बरोबर आहे काळोखे रावसाहेब, पण हे इथं वाक्य जर आहे या सप्ताहात काही हालचाल नाही तर काय आहे?
तरी ते काळजीने म्हणले की नाही नाही आपण दर सोमवारी पाठवतो. मी असा हात मागे घेतल्याचं त्यांच्या लक्षात आलं की हे बहुधा सही करणार नाहीत, तर ते मला आवर्जून म्हणले की सर आपलं कधी चुकलेलं नाही आहे, नीट नियमित आपण दर सोमवारी हा अहवाल पाठवतो, आपला कधी चुकला नाही. मी म्हणलं मी मला विषय कळल्याशिवाय सही नाही करणार, मला तुम्ही ह्याचा अर्थ सांगा की हा जो काही फॉर्मॅट आणि या सप्ताहात काही हालचाल नाही. प्रचंड बुचकळ्यात पडले ते. आणि जेव्हा माझा हात मागे होता ना, आता हे काही सही करणार नाहीत, तर ते अक्षरशः काकुळतीला येऊन मला म्हणले की सर आपल्याकडनं हा अहवाल पाठवायला कधी उशीर झाला नाही, हा दर सोमवारी जावा लागतो, तर माझी विनंती आहे की एकदा आत्ता सही करा आणि पुढच्या आठवड्याची म्हणजे पुढच्या सोमवारच्या सहीच्या आधी मी तुम्हाला याचं काय ते सांगतो. मग मी विचार केला की ठीक आहे, एकूण मिळून नाहीतरी मेहरबान हुजुरास सादर, रिकामा तक्ता, त्याच्यावर ओढलेली तिरकी रेष आणि या सप्ताहात काही हालचाल नाही. मी विचार केला नाहीतरी काही हालचाल नाही वर सही करायची आहे ना, काही हालचाल आहे असती मग मला ती हालचाल काय आहे, का आहे, हा अहवाल का पाठवायचा आहे आणखी जास्ती कळलं पाहिजे. त्यामुळे ओके ठीक आहे. मी एकदा विचार केला की मला त्यातली माझ्या शिरस्तेदारांची ही एक प्रशासकीय तळमळ तरी आवडली आणि मला चांगली वाटली ती की आपल्याकडनं अहवाल पाठवायला कधी उशीर होत नाही आणि साहेब मी असताना कधी झालेलं नाही, आता जर तुम्ही सही नाही म्हणले तर उशीर होणार. आणि म्हणजे हे शिरस्तेदार काय वागत होते की आता तुम्ही नाही सही केली तर मी तरी काय करणार, मी काय कार्यालयाचा नुसता शिरस्तेदार आहे आणि उद्या कोणी वरिष्ठांनी विचारलं मी सांगणार की आमच्या साहेबांनी सही नाही केली. दुर्दैवानी अनेक वेळा अनेक जण सरकारी यंत्रणेत हा असा विचार करतात बरं का. मला जाणवलं माझे शिरस्तेदार तसा नव्हता विचार करत, उलट ते ती त्यांची जबाबदारी मानत होते. आपल्याकडनं अहवाल वेळच्या वेळी जायला पाहिजे, कधी उशीर होत नाही. आता हा जर तरुण साहेब म्हणायला लागला नाही करत सही तर आपल्याकडनं मग विलंब होणार, असं आपलं कधी झालेलं नाही. त्यांचा जो एक मी त्याला सेन्स ऑफ प्राईड की मी करतो ते काम ते मी नीट केलं पाहिजे, माझे अहवाल वेळच्या वेळी गेले पाहिजे, त्या आवडलं मला ते. म्हणून मी त्यांना सांगितलं की ओके आत्ता करतोय, ह्याच्या पुढचा सोमवार त्यावेळी मात्र मला पाहिजे उत्तर, ते नीट लेखी पुरावे सगळ्यांनी पाहिजे आणि नाहीतर मी सही करणार नाही. आमचा तो अहवाल वेळेत गेला, पण मधला आठवडा माझं फलटण प्रांताधिकाऱ्याचं ऑफिस, तो परिसर छान आहे अतिशय, मध्ये अशी छान बाग आहे आणि बरोबर समोर फलटण तहसीलदारचं ऑफिस. सगळ्या ऑफिसेसमध्ये एक पळापळ की हे शोधून काढा, या सप्ताहात काही हालचाल नाही, हे लफडं काय आहे आणि हे शोधून काढा. सगळ्या फायली ती ठेवायची पद्धत असते फायलींची.
सरकारी यंत्रणेमध्ये त्याला सिक्स बंडल सिस्टीम असं नाव आहे, एक शिस्तबद्ध पद्धत आहे ते फायली कशा ठेवायच्या. त्यानंतर प्रत्येक रेकॉर्ड जर असेल कागदपत्र, त्याला पण म्हणतात A B C D record, त्याची पण शिस्तबद्ध पद्धत आहे. मी खरंच सांगतोय की प्रशासकीय यंत्रणेत काम करणाऱ्यांनी त्या यंत्रणेची आखणी, रचना, नियम समजावून घेतले तर त्यामागे एक तर्कशुद्ध शिस्त आहे. आणि मग ते समजावून घेऊन स्वतः काम नीट करायचं ठरवलं म्हणजे नियत साफ पाहिजे, की मुळातली नियत साफ पाहिजे. तर त्या व्यवस्थेची आखणी आणि मग दरवेळी तिच्यात अर्थात आणखी सुधारणा करता येतील, पण ती आहे ती आखणी, तिच्या मागे आहे काही मूळचं नीट शास्त्रशुद्ध आणि लॉजिकल तर्कशुद्ध. पळापळ दोन्ही ऑफिसेसमध्ये, पण एक आठवडा मिळून पळापळ करून त्यांनी सगळं काय ते शोधून काढलं. आणि काय आली गोष्ट माझ्यासमोर, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातल्या एकोणीसशे बेचाळीसचा संग्राम, चले जाओ. त्या काळामध्ये तिकडे सातारा, तो त्यावेळी एकच जिल्हा होता, त्यावेळी सांगली नावाचा वेगळा नव्हता, त्यावेळी सांगलीला दक्षिण सातारा नाव होतं. तर हा सातारा, दक्षिण सातारा, तिथे एक अतिशय प्रेरणादायक चळवळ झाली होती, तिला पत्री सरकारची चळवळ म्हणतात. हिचे मुख्य नेता होते क्रांतिसिंह नानासाहेब पाटील. आणि त्याला पत्री सरकार नाव पडण्याची कारणं दोन होती. एक की ब्रिटिशांना गांधीजींनी चले जाव सांगितलं तर इकडं आपल्याला चळवळ करून ब्रिटिश प्रशासन घालवून टाकायचं आणि तिथे भारताचं सरकार स्थापन करायचं. ते खरंच नानासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली एकाहून एक मोठे दिग्गज आहेत आपल्या स्वातंत्र्य लढ्यातले, त्यांनी तिथे प्रति सरकार स्थापन केलं. आणि मग ते बोलता बोलता गावाकडे ते प्रतीचं पत्री झालं, अशी एक थिअरी, एक सिद्धांत म्हणून पत्री सरकार. हां, पण दुसरा पण एक आहे, तो तो म्हणला तर दुःखद, पण क्रांतिकारकांनी देशासाठी काय त्याग केले त्याचा तो शब्द आहे. तो म्हणजे अशा प्रकारे क्रांतिकार्यात भाग घेणाऱ्या आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना छळ करण्याचा पोलिसने काढलेला उपाय होता. तो म्हणजे गुडघ्यावर असा पत्रा ठेवायचा आणि हातोड्याने ठोकायचा, त्यामुळे गुडघ्याच्या आतले लिगॅमेंट्स, तंतू तुटायचे आणि माणूस आयुष्यभरासाठी जायबंदी की त्याला पायावर पण उभं राहता येणार नाहीये. आणि क्रांतिकारक म्हणले की आम्ही हे गौरव म्हणून मिरवतो. कुसुमाग्रजांची जी महान कविता आहे ना, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार, खळखळू द्याया अदय शृंखला हातापायात, पोलादाची काय तमा मरणाच्या दारात, सर्पांनो उद्दाम आवळा कसुनिया पाश, पिचेल मनगट परिउरातील अभंग आवेश, तडिता घाते कोसळेल का तारांचा संभार, कधीही तारांचा संभार, गर्जा जय जयकार. ही कुसुमाग्रजांची माझी पाठ आहे सगळी कविता. पण त्यातल्या वर्णनासारखे आहेत की आम्ही हातापायातल्या साखळदंडांना घाबरत नाही, बिचकत नाही. खळखळू द्याया अदय शृंखला, क्रूर शृंखला. तसं हे पत्री की नाव पडलं कारण पोलीस त्यांना पकडून गुडघ्यावर पत्रा ठेवून हातोडा मारायचे, तो आतले तंतू तुटायचे आणि माणूस जायबंदी. आणि तो क्रांतिकारकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी गौरव की हे आमच्या परीने जमलेलं आम्ही देशासाठी काम केलं. त्या पत्री सरकार उदाहरणार्थ स्वतः यशवंतराव चव्हाण यामध्ये सहभागी होते क्रांतिकार्यात. तुम्ही त्यांचं कृष्णाकाठ हे आत्मकथन वाचा, अतिशय हृदयस्पर्शी आहे. ते त्यांनी तिथे तालुका म्हणजे तहसीलदारच्या कार्यालयावर जो फडकणारा ब्रिटिशांचा युनियन जॅक, तर तो त्यांनी उतरवून तिथे आपला भारताचा झेंडा, त्याही वेळी तो तिरंगा असं ठरलं होतं, तो फडकवला होता. त्याबद्दल ते तुरुंगात गेले होते. तर असे ब्रिटिश अमदानीतले, म्हणजे जे थेट ब्रिटिशांचं राज्य आहे, तसे ब्रिटिश अमदानीत क्रांतिकार्य करणारे क्रांतिकारक त्यांनी काहीतरी क्रांतिकार्याची ठिणगी एक केली, पेटवली आणि पोलीस आता मागे लागले, पकडले जाणार असं जर असेल तर ते फलटण संस्थानात येऊन लपायचे. स्वतः यशवंतराव चव्हाणही तसे लपले होते. आणि फलटणचे जे परंपरागत संस्थानिक नाईक निंबाळकर, झालंय माझं सांगून की हे शिवाजी महाराजांचे व्याही, माझ्याही मनात नितांत आदर आहे. तर त्यांनी त्यावेळी मालोजी राजे होते, मालोजी राजे नाईक निंबाळकर बेचाळीसच्या चळवळीच्या वेळी, नंतर ते पुढे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मंत्रिमंडळात पण होते पुढे, पण ते क्रांतिकारकांना आश्रय देत असत छुपून. हे तिकडं ब्रिटिशांना कळलं होतं, म्हणून त्यांनी त्या काळात फलटणचा प्रांताधिकारी की जो ब्रिटिश प्रशासनातला अधिकारी, त्याला सांगितलं होतं की नाईक निंबाळकरांच्या हालचालीवर लक्ष ठेवायचं, फलटण संस्थानातल्या क्रांतिकारकांच्या हालचालीवर लक्ष ठेवायचं आणि तुझा साप्ताहिक अहवाल, वीकली रिपोर्ट कलेक्टरला यायला पाहिजे. तो तेव्हापासनं न चुकता दर सोमवारी, आणि त्यामुळे जात होता अहवाल, या सप्ताहात काही हालचाल नाही. पुढे अर्थात बंद झाला, पण प्रशासन चालवताना होणाऱ्या गमती जमती तरी त्याच्या मुळाशी जे आहे की करीन तसही समजून उमजून मला विषय कळला पाहिजे, इन्सिस्ट ऑन अंडरस्टँडिंग, आणि त्या प्रशासनाच्या विषयात खोलात जाऊन चालव तर प्रशासन ही बनतेच आनंद यात्रा.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.